नमस्कार, मी राहुल. आपण पाहत आहात letsupp मराठीचे लाईव्ह Bulletin. चला तर मग जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. आजची पहिली घडामोड आहे ती पावसासंदर्भात. महाराष्ट्रात येत्या दोन ते तीन दिवसात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र होत असल्याने महाराष्ट्रात पुढील दोन ते तीन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचे चिन्ह हवामान खात्याने दिले आहेत. महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वत्रच पाऊस होणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. या पावसामुळे कुठे ना कुठे महाराष्ट्रातील शेतकऱ्यामध्ये आता आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. चला तर मग जाणून घेऊया यानंतरची बातमी. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील डेल्टा प्लस संदर्भात. आता राज्यात कोरोनाचे संकट कुठे ना कुठे कमी होत न होत असतानाच आता डेल्टा प्लसची चिंता वाढली आहे. आज राज्यात जवळपास डेल्टा प्लसचे दहा रुग्ण वाढले आहे. त्यामुळे आता चिंतेचे वातावरण सर्वत्र पसरले आहे. राज्यात आत्तापर्यंत एकूण शहात्तर डेल्टा प्लसचे रुग्ण झाल्यामुळे आता काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. आज जे दहा रुग्ण वाढले आहे त्यामध्ये कोल्हापूरमध्ये सहा रुग्ण आढळून आले असून रत्नागिरी तीन तर सिंधुदुर्गमध्ये एक रुग्ण आढळून आला आहे. यानंतरची बातमी आहे अफगाणिस्तानमधून. तालिबाननं अफगाणिस्तानवर वर्चस्व निर्माण केल्यामुळे आता जगभर सर्वत्र हीच चर्चा आहे की तालिबान आता पुढे काय पाऊल उचलणार. त्यामुळे त्यामुळे आता तालिबानमधील सर्वच नागरिक आपले सामान न घेता देश सोडत आहेत. त्यामुळे तालिबानमधील काबूल या शहराच्या विमानतळावर मोठी गर्दी पाहायला मिळाली. तसेच आता या ही देखील आकडेवारी समोर आली आहे की भारतातील किती लोक या अफगाणिस्तानमध्ये अडकून आहेत. जवळपास भारतातील दोनशे लोक अफगाणिस्तानमध्ये अडकून आहेत अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाकडून सांगण्यात आली असून काबूल काबूलमध्ये तालिबानने कर्फ्यू लावल्यामुळे हे लोक कसे भारतात आणायचे ही चिंता भारत सरकारकडे आहे. पण भारत सरकार आपले अतोनात प्रयत्न करत असून काही दिवसातच हे लोक भारतात सुखरूप आणले जातील अशी देखील माहिती आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे जगाची चिंता वाढवणारी. जगाची चिंता अशी वाढत आहे की तालिबान तालिबानला आता चीनने मैत्रीचा हात दिला आहे. तालिबानची दहशत वाढत दिवसेंदिवस वाढतच असताना अफगाणिस्तानमध्ये जवळजवळ आता काही दिवसातच तालिबान वर्चस्व सांगणार आहे. त्यातच आता चीनने देखील एक मोठी भूमिका घेतली असून चीन आता तालिबानकडे मैत्रीचा हात चीनने आता तालिबानकडे मैत्रीचा हात दिला आहे. त्यामुळे आता जगातील जे शांतिप्रिय देश आहे यांची देखील चिंता वाढली आहे.
यानंतरची बातमी आहे ती म्हणजेच क्रिकेट संदर्भातील. ऐतिहासिक लॉर्ड्सवरील सामना आता रोमांचक स्थितीत आला आहे. भारत आणि इंग्लंडमधील इंग्लंडमध्ये पाच एक दिव पाच टेस्ट सामन्याची सॉरी भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये पाच कसोटी सामन्याची मालिका सुरू असून पहिला सामना पावसामुळे अनिर्णित ठरला होता होता तर दुसरा सामना हा लॉर्ड्सच्या ऐतिहासिक मैदानावर सुरू असून आता सध्या हा सामना खूपच रोमांचक स्थितीमध्ये आला आहे. पहिल्या डावा पहिल्या डावामध्ये भारताने तीनशे चौसष्ट धावाच्या बदल्यात इंग्लंडने जवळपास तीनशे एक्क्याण्णव धावा करत सत्त्याण्णव धावा सत्तावीस धावांची आघाडी घेतली होती आणि भारताचा दुसरा डाव जवळपास भारताने दुसऱ्या डावात दोनशे बहात्तर धावाची आघाडी घेत इंग्लंडला दोनशे त्र्याहत्तर धावाचं आव्हान दिलं आहे. पण आज आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे हा सामना अजूनच रोमांचक स्थितीत आला आहे. आजचे शेवटचे हाती वृत्त हाती आले तेव्हा इंग्लंडने जवळपास चोपन्न धावामध्ये आपल्या तीन विकेट्स गमावल्या होत्या. आता काहीच तास उरले असून हा सामना कोण जिंकतं याकडे सर्वच क्रिकेटप्रेमींचे लक्ष लागून आहे. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा letsupp marathi. तसेच आमचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी letsupp marathi हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.